केज तालुक्यातील सरपंच आणि मराठा चळवळीतील कार्यकर्ते माननीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येचा निषेध करण्यासाठी व बीड जिल्ह्यामध्ये जो जातीवादी प्रकार चालू आहे त्याचाही निषेध करण्यासाठी आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं कराड तालुक्यामध्ये आज आपण निषेध नोंदवत आहे. याचबरोबर या प्रशासनाला विनंती आहे, तिथला जो अधिकारी आहे त्याच्यावरती त्वरित कारवाई करा आणि या घटनेमागचा मास्टर माइंड ज्याची बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने नोंद घेतली जाते किंवा त्या लोकांमध्ये चर्चा होती त्याचीही सखोल चौकशी करावी आणि माझे पालकमंत्री जे तिथले आहेत बीडचे त्यांचीही चौकशी करावी. कारण बीड पुरता मराठा समाज नसून मराठा समाज हा महाराष्ट्रामध्ये आहे याची नोंद तिथल्या जातीवादी नेतृत्वाने घ्यावी, अन्यथा अशा नेतृत्वाला महाराष्ट्रात आम्ही फिरून देणार नाही. ही आपल्या सर्व बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांना इशारा देतो आणि लवकरात लवकर संतोष देशमुख यांना न्याय मिळावा आणि फर्स्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांची केस घेऊन समाजाला न्याय द्यावा एवढे आम्ही सकाळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मागणी करत आहोत.
एक मराठा हत्या करण्यात आली आहे, कोण आहे ते संतोष देशमुख?
संतोष देशमुख हे मस्साजोग गावचे लोकनियुक्त सरपंच आहेत. मराठा चळवळीतला एक चेहरा आहे तिथला, मराठा समाजासाठी गोरगरीब कष्टकरी यांच्यासाठी काम करणारा आणि गोरगरिबाचा एक मुलगा आहे, ज्या गोरगरिबाला महाराष्ट्र सरकारनं न्याय द्यायची व्यवस्था करावी, अन्यथा इथून पुढे लोकशाहीवरचा व प्रशासनावरचा विश्वास उडेल.
जय जिजाऊ, जय शिवराय. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथे एका मराठा बांधवाचा संतोष देशमुख याची भर दिवसा निगरून हत्या करण्यात आली. तर त्या हत्येच्या निषेधार्थ आज आम्ही सकल मराठा समाज इथे श्रद्धांजली वाहिली आणि आता आम्ही तहसीलदारांना निवेदन द्यायला चाललोय. खरं तर भर दिवसा हत्या म्हणजे लोकशाहीची हत्या आहे आणि ह्याचा निषेध आम्ही करण्यासाठी इथे सर्वजण जमलेलो आहोत. लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालावा आणि आमच्या बांधवाला न्याय मिळावा अशी आमची सर्व मराठा क्रांती मोर्चाची मागणी आहे आणि लवकरच त्यांना न्याय मिळावा हे असं आमची मागणी आहे. धन्यवाद.
बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, त्या सरकारला कोणती मागणी करणार आहे?
हो, मागणी करणार आम्ही की हे जातीवाद थांबावा आणि जो अन्याय झालेला आहे त्यांच्या कुटुंबावरती, त्यांच्यावरती तो अन्याय लवकरात लवकर दूर व्हावा.